सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर 22 सप्टेंबरपासून आपल्या इथे आता घटस्थापना होणार आहे. नवरात्रीला लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. तर आपल्या महिलांचा सर्वात आवडता सण म्हणजे घटस्थापना. तर आता खूप लगबग आहे नवरात्रीची, घटस्थापनेची. परंतु ही घटस्थापना सुरू होण्या अगोदर आपल्याला काही वस्तू आपल्याला काही बाजारातून विकत आणायच्या आहेत. कारण कसं होतं, जेव्हा आपण घटस्थापना करतो त्याच्यानंतर आपल्याला काही सेवा पण करायच्या असतात आणि मग घरामध्ये उपवास आणि घटस्थापनेच्या बाकीच्या सेवा आणि मग हे राहिलं ते राहिलं असं होण्यापेक्षा सर्व वस्तू आपण घेऊन येणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण घेऊन येणार आहोत सप्तशतीचा ग्रंथ. तर आपला स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला कुठं पण दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ मिळून जातो. तर आपण रोज एक तरी पाठ सर्व महिला करणारच आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ लागणार आहे. तर तो सर्वांनी अवश्य घेऊन यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे कवड्या लागणार आहेत, पांढऱ्या कवड्या. तर घटस्थापना होण्याच्या अगोदर आपल्याला बाजारातून 7 कवड्या घेऊन यायच्या आहेत. आपल्याला कवड्यांची सेवा करायची आहे. तसेच यंत्र, तर श्रीयंत्र आपल्याला लागणार आहे कुंकुमार्चन करण्यासाठी. तर आपण आपल्या कुलदेवीचा टाक तर आपण घटस्थापनेच्या तिथं ठेवलेलाच असतो, त्यामुळे मग आपल्याला लागणार आहे श्रीयंत्र. पण आपण जर सेवा करणार असेल, कुंकुमार्चनची सेवा जर आपण करणार असेल तरच आपण श्रीयंत्र घेऊन यायचे, नाही तर मग असं नको व्हायला का नुसतं श्रीयंत्र आणून ठेवलं त्याच्यावर काही सेवा नाही झाली असं व्हायला नको. परत आपण आणल्याच्या नंतर पण आपली वर्षभर अष्टमीला किंवा पौर्णिमेला वगैरे श्रीयंत्रावर सेवा झाली पाहिजे. तर मग आपण जर सेवा करणार असेल तरच आपण श्रीयंत्र घेऊन येणार आहोत. आणि श्रीयंत्र आणलं म्हणजे कमळगट्ट्याची माळ आलीच. तर कमळगट्ट्याच्या माळेने आपण विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र असं आपण त्याच्यावर जप करणार आहोत. तर आणि कुंकुमार्चन केलं श्रीयंत्रावर तरी मग आपण त्याच्यावर कमळगट्ट्याची माळ ठेवतच असतो, त्यामुळे आपल्याला कमळगट्ट्याची माळ पण घेऊन यायची आहे. आणि आपल्याला लागणार आहे त्याच्यासाठी काही अजून लवंगा पण आपल्याला विकत आणायच्या आहेत बाजारातून. तर लवंगा आणताना आपण शक्यतो असं 5-10 अशाने आणायच्या. तर थोड्याशा नाही का पावशेरपर्यंत आपण लवंगा घेऊन यायच्या, कारण ना त्याचे काही काही फुलं जे असतात ते तुटलेले असतात आणि आपण अष्टमीला लवंगांची सेवा करत असतो, त्याच्यासाठी आपल्याला लवंगा पण लागणार आहेत. लागणार आहे अखंड दिवा, अखंड दिवाही लागणार आहे. तर दिवा जो आपल्याला बाजारामध्ये मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे दिवे भेटतात, पितळाचे दिवे भेटतात, काही स्टीलचे भेटतात, काही दगडी भेटतात आणि आता काही नवीन पत्र्याचे पण भेटतात बाजारामध्ये काही दिवे. तर आपण ते पण दिवे काही आपल्याला जो पाहिजे तो दिवा आधीच घेऊन ठेवणार आहोत, म्हणजे आपल्याला ऐन वेळ आपली पळापळ होत नाही मग. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये आपली जी कुळदेवी आहे त्या कुळदेवीचा आपल्याला फोटो असणं आवश्यक आहे. तर काही घरांमध्ये काय असतं, टाक असतात किंवा मूर्ती असते, मग त्यामुळे काय होतं, फोटो नसतो. तर नवरात्रीमध्ये काय होतं, घटस्थापनेमध्ये आपण टाक ठेवलेला असतो, मग आपल्याला कुंकुमार्चन आपण कशावर करणार, तर श्रीयंत्र काहींकडे नसतं, मग आपण फोटोवर पण कुंकुमार्चन करू शकतो. तर ते कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला कुळदेवीचा फोटो असणं आवश्यक आहे. तर आपल्याला मग त्याच्यासाठी एक कुळदेवीचा छोटा जरी असला तरी चालेल, पण कुळदेवीचा फोटो असणं आवश्यक आहे. आणि तसं पण आपल्याला वर्षभर आपल्या घरामध्ये कुळदेवीचा फोटो आवश्यक असतोच. नवरात्रीमध्ये तर देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करतच असते, त्याच्यासाठी आपल्याला कुळदेवीचा फोटोही असणं आवश्यक आहे. तर या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.